तुम्ही मंजूर करशाल. साहेब, माझ्या तालुक्यामध्ये संगमनेरमध्ये महिलांच्या आणि बालकांच्या प्रश्नासाठी मला स्त्री रोग आणि बालरोग रुग्णालय पाहिजे. कॉटेज हॉस्पिटल येथे मला माझ्या लाडक्या बहिणींसाठी रुग्णालय पाहिजे. साहेब, आपण मुख्यमंत्री असताना संगमनेरला छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यासाठी दोनशे स्क्वेअर फूट जागा दिली होती. साहेब, माझी विनंती आहे आपल्याला, मला तिथंच वाढीव जागा देऊन छत्रपती शिवाजी महाराजांचं अश्वारूढ पुतळ्याचं स्मारक तिथं करायचंय. त्यासाठी सुद्धा साहेब आपण निश्चित परिवहन मंत्री सुद्धा आपलेच आहे सरनाईक साहेब, त्यांना सूचना द्याल आणि त्याची मार्ग लागेल. त्याचप्रमाणे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा आपल्याला स्मारकासाठी जागा होऊन आजपर्यंत साहेब पेमगिरीचा शहागड विकासापासून वंचित राहिला. पेमगिरी या ठिकाणी मोठं वटवृक्ष आहे, तो कितीतरी एकरामध्ये आहे, त्याचा सुद्धा आपल्याला विकास करायचा आहे साहेब. साहेब, संगमनेरमध्ये जे संगमनेर सदन झालंय म्हटलं जातं साहेब, ही फक्त आणि फक्त ही आमची जनता, हा आमचा व्यापारी, हा आमचा उद्योजक असेल, हा आमचा शेतकरी असेल, हा स्वतःच्या हिमतीवर यांनी संगमनेर सुदृढ केलंय आणि सदन केलंय. व्यापाऱ्यांमध्ये मधल्या काळात दहशत होती, व्यापाऱ्यांना शब्द दिला, हा सैनिक आहे, हा सैनिक तुमच्या पाठीशी चोवीस तास उपलब्ध राहील, कधीही सांगा, कुठल्या व्यापाऱ्याचं संगमनेरमध्ये शोषण होणार नाही. खंडणी करूनचा बंदोबस्त करू आपण. जे खंडणी घेताय त्यांना या माध्यमातून इशारा देतो, यापुढे जर माझ्या मतदारसंघातील कुठल्या व्यापाऱ्याला खंडणीच्या माध्यमातून त्रास देण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे. आणि समोरच्यांना सांगतो, तुम्ही जर या तालुक्यातील माझ्या कुठल्या छोट्या छोट्या महायुतीच्या कार्यकर्त्याच्या केसाला जरी धक्का लागला तर गाठ या अमोल खताळ बरोबर, या एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय विखे पाटील साहेब व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असेल, आदरणीय अजितदादा पवार असेल, यांच्याबरोबर तुम्हाला गाठ आहे. बाचा सांगतोय मी सत्ताधारी पक्षाचा आहे. अरे बाबा, सत्ताधारी पक्ष कोणाला म्हणता याची तुला जाणीव आहे का? गेला, फोटो काढला, व्हायरल केला म्हणजे तू सत्ताधारी पक्षाचा होत नाही. सत्ताधारी पक्षाचा व्हायला सत्ताधारी महायुती पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढावं लागते. लोकसभेला आमचे खासदार लोखंडे साहेबांच्या विरोधात या मामा भाच्यानी काम केलं. मामा तर होताच विरोधात, पण भाच्यानी विरोधात काम केलं. आणि विधानसभा निवडणुकीमध्ये माझ्या विरोधात सुद्धा या सत्यजित तांबेनी काम केलं होतं. त्यामुळे तो कुठल्या अधिकाऱ्याने सांगतो मी सत्तेचा सत्ताधारी पक्षाचा आहे. साहेब, आपण सुद्धा या गोष्टीचा इथं तालुक्यातील आमच्या जनतेला सांगितलं पाहिजे. महायुतीचा आमदार आणि महायुतीच्या जीवावर निवडून आले, परंतु ज्यांना त्याची जाण नसलेले त्यांना त्यांची जागा ही आमची जनतेने आज दाखवलेली आहे.
संगमनेर तालुका हा शेतीप्रधान तालुका आहे. इथं दूध संघ, खाजगी दूध संघ असेल, आमचे नवले साहेब असेल, यापुढं दहशत खपवून घ्यायची नाही. भविष्यात मला खात्री आहे साहेब वारकऱ्यांबरोबर आहे, टाळकऱ्यांबरोबर आहे, लाडक्या शेतकऱ्यांबरोबर आहे, लाडक्या बहिणींबरोबर आहे, लाडक्या युवकांबरोबर आहे. तुम्ही सगळ्यांना आज या निमित्ताने मी आव्हान करू इच्छितो, आपल्याला येणाऱ्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, भगवा फडकवायचा का? समोरच्याचा टांगा पलटी करायचं ना? त्यामुळं सगळ्यांनी जी वज्रमूठ बांधलेली आहे ही वज्रमूठ आपल्याला पुढे घेऊन जायची आहे. शिंदे साहेब, आपल्याकडे नगर विकास खातं सुद्धा आहे. नगर विकासच्या माध्यमातून शहरात आम्हाला निळवंड्याचं पाणी दिलं सांगतात शहराला, परंतु पाणी ते शुद्ध मिळतं का? त्यासाठी साहेब आपल्याला जलशुद्धीकरण केंद्राची गरज आहे आणि निश्चित मला खात्री आहे शिंदे साहेब आपल्याला ते जलशुद्धीकरण केंद्र देतील. शहराचा विकास होताना शहरामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहे, बाह्यवरून रस्ते असेल, शहरातील रिंग रोड असेल, अंतर्गत रस्ते असेल, त्या माध्यमातून सुद्धा आपल्याला चांगलं काम करायचं आहे. शिंदे साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर डी सी एम ज्यांना आपण म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन, चोवीस तास जनतेच्या प्रश्न सोडवण्यासाठी उपलब्ध असतात. साहेबांच्या माध्यमातून साहेब अजून एक विनंती करेल आपल्याला साहेब, संगमनेर नगरपालिकेचा मागील दहा वर्षामध्ये जो काही भ्रष्टाचार झाला आहे तो भ्रष्टाचाराची चौकशी वरिष्ठ पातळीवरती आपल्याला करावी लागेल साहेब. त्यामध्ये कळल, आता चार दिवसापूर्वी काही मोर्चे काढून सांगितलं आमदारांनी विकास करावा, आमदार हा विकासच करतोय. पण आज नाईलाजानी आठ महिन्यात मी कधी टीका केली नाही, आज मी बोलतोय कारण तुम्ही सुरुवात केली. सुरुवात तुम्ही केल्यावर उत्तराला प्रत्युत्तर आम्हाला द्यावाच लागेल. साहेब, आठ महिन्यामध्ये जो विकासाची घौडदौड सुरू आहे यामुळं कुठेतरी व्यथित झालेले लोक राजकारणाचा पुनर्जीवनासाठी केविलवाणी धडपड करताय आणि त्या धडपडीच्या माध्यमातून विकास करा असा सल्ला देताय. त्यांच्या फ्लाईटला डिले झाल्यामुळं साहेब आज कार्यक्रमाला येऊ शकले नाही, परंतु साहेबांचा आशीर्वाद हा तुमच्या आमच्या सगळ्यांवर नेहमीच असतो आणि नेहमीच आहे. साहेब, मी गेल्या आठ महिन्यापासून संगमनेरमध्ये आमदार म्हणून काम करतोय. तालुक्यामध्ये काम करताना सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा माझा विकासाचा जो आपण सांगता का टीका न करता विकासाच्या माध्यमातून आपण उत्तर दिलं पाहिजे. आणि साहेब, आज ही जमा झालेली संगमनेर येथे तमाम जी गर्दी दिसती, हा जो जनतेचा महापूर आलाय, हा साहेब माझ्याकडे कुठली कारखाना नाही, कुठली शिक्षण संस्था नाही, कुठला दूध संघ नाही, परंतु ही जनता उत्स्फूर्त आली साहेब. कारण या जनतेने चाळीस वर्ष भोगलं होतं. चाळीस वर्ष या तालुक्यामध्ये दादागिरी, दहशत आणि बगल बच्चांच्या माध्यमातून सुरू असलेलं शोषण मोठ्या प्रमाणात यांनी सहन केलं होतं. साहेब, आपला संगमनेर तालुका नेहमी दुष्काळी ठेवला गेला. पाण्यापासून वंचित ठेवण्याचं पाप यापूर्वीच्या लोकप्रतिनिधींनी केलं. पाणी येणार नाही सांगितलं. साहेब.